नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची मावा अड्ड्यांवर छापेची कारवाई. पाथर्डीतील मोठ्या कारवाईनंतर सोनई पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी अवैध धंद्यांवर कारवाई करणे कामी नेमण्यात आलेले पथक सोनई पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास सोनई नेवासा रोडलगत अमळनेर गावाच्या शिवारात जोरी वस्ती येथे एक इसम महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला मावा, सुगंधी तंबाखू चोरून विक्री करत असल्याची गोपनीय बातमी कळाली असता बातमीच्या खात्रीवरून पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना माहिती देऊन त्यांचे आदेश व मार्गदर्शनाने छाप्याचे नियोजन केले होते. मिळालेल्या गोपनीय बातमीच्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे इसम नामे सुनील अण्णासाहेब येळे यांना ताब्यात घेऊन झडती घेतली. आरोपी सुनील अण्णासाहेब येळे, वय वर्ष 28, राहणार अमळनेर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी दाखवलेल्या ठिकाणी सुगंधित तंबाखू, सुगंधित तयार मावा, मावा तयार करण्याची कच्ची सुपारी, सुगंधित मावा तयार करण्याचे मशीन व वजन काटा असा एकूण 1,54,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी व मुद्देमाल सोनई पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कुलबमे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.